कौलगेच्या तरुणाचा डोक्यात दगड घालून खून, हमीदवाडा परिसरात खळबळ. KAGAL तालुक्यातील कौलगे येथील तीस वर्षीय तरुणाचा डोक्यात दगड घालून अज्ञाताने निर्घृण खून केलाय. आज सकाळी ही घटना उघडकीस आली आणि खून झालेल्या तरुणाचा मृतदेह खडकेवाडा वनीकरण क्षेत्रात सापडल्याने घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली. स्वप्नील उर्फ पांडुरंग अशोक पाटील, वय वर्ष तीस, राहणार कौलगे, तालुका KAGAL असे खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. मुरगुड पोलीस सर्व बाजूनी प्रकरणाची चौकशी करत आहे. खुनाचे कारण अद्याप समजलेलं नाही आणि याबाबत माहिती अशी, कौलगे गावापासून तीन किलोमीटर अंतरावर खडकेवाडा वनीकरण क्षेत्र आहे. तेथे आज सकाळी खून झालेल्या अवस्थेत एक मृतदेह मिळाला. रक्ताने माखलेला दगड, मृतदेहाच्या अंगावरील जळालेला शर्ट यामुळे दगडाने ठेचून की जाळून खून केला याबाबत पोलीस माहिती घेत आहेत. मयत स्वप्नील उर्फ पांडुरंग हा पंधरा जानेवारीपासून बेपत्ता असल्याचं सांगण्यात आले. घटनेची माहिती मिळताच मुरगुडचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी करे यांनी पोलिसांसमवेत घटनास्थळी जाऊन पंचनामा केला आणि दुपारी फॉरेन्सिक लॅबच्या अधिकाऱ्यांनी येऊन घटनास्थळावर मृतदेहाची तपासणी आणि आवश्यक नमुने घेतले आहेत. Bureau report, S B N Marathi, Kagal.